गांजा तस्करांची राजारामपुरी पोलिसांनी काढली धिंड. गांजा विक्री करणाऱ्या तरुणांची राजारामपुरी पोलिसांनी आज धिंड काढली. कोल्हापुरातले अनेक तरुण गांजा ओढत असल्याचं पोलिसांना आढळून आलं. त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता मातंग वसाहत येथील दोघेजण गांजा विक्री करत असल्याची माहिती पुढे आली आणि त्यावरून पोलिसांनी छापा टाकला असता 2.5 किलो गांजा आढळून आला आणि त्यामुळे ज्या परिसरात ते गांजा विक्री करायचे त्याच परिसरात पोलिसांनी त्यांची चांगली धिंड काढली. अवैध धंदे करणाऱ्यांना पोलिसांनी या निमित्ताने चांगलाच इशारा दिला आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये युवा वर्गामध्ये गांजा पिण्याचं प्रमाण थोडंफार वाढल्याने माननीय पोलीस अधीक्षक आमचे महेंद्र पंडित सर यांनी एक महिना विशेष मोहीम राबवून सर्व गांजा पिणारे आणि त्यांना सप्लाय करणारे यांच्यावर कडक मोहीम राबवण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने 5 तारखेला आम्ही हद्दीत शोधत असताना पिंटू शेलार नावाचा एक युवक गांजा ओढताना मिळून आला. त्याच्यानंतर त्याला इंट्रोगेट केलं की त्यानं गांजा कुठून आणला आहे, तर त्यानं सांगितलं की कवाळे गल्लीत मातंग वसाहतीत चौथ्या गल्लीला किरण अवघडे नावाची व्यक्ती आहे, त्याच्याकडनं त्यानं गांजा घेतलेला आहे. त्याच्यावर आम्ही ट्रॅप लावला असता किरण अवघडे या व्यक्तीकडून आपल्याला 2.5 किलो गांजा काल मिळालेला आहे. त्याला अटक केलेली आहे आणि आम्ही आता त्याला चौकशीसाठी स्पॉटवर घेऊन आलेलो आहे आणि यापुढेही जिल्ह्यात कडक ही मोहीम चालूच राहील.
किरणच्या घरी शालेय विद्यार्थी म्हणजे 8वी 9वी 10वीची मुलं गोळ्या घ्यायला येतात अशी तक्रार अनेक नागरिकांनी यापूर्वी सुद्धा केली होती. असं काही आलं का आपल्यापर्यंत काही?
नाही, तशीच तक्रार अजून पोलीस स्टेशनला आलेली नाही, पण माझं नागरिकांना आव्हान आहे की कोल्हापूर जिल्ह्यात सध्या मोहीम जोरात चालू आहे. आपल्या कुणालाही काही माहिती असेल तर त्वरित पोलीस स्टेशनला कळवा. गांजा किंवा कुठले बटन, गोळ्या, नशेले कुठले पदार्थ, MD, कुणालाही काही माहिती असेल तर कळवा, तात्काळ कारवाई करण्यात येईल.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.